पालवी बालगृह पंढरपूर येथे पाच डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी दाखल करण्यात आलेल्या हरवलेल्या मुलाचा ताबा मिळावा यासाठी मुलाच्या पालकांनी किंवा नातेवाईकांनी तीस दिवसांच्या आत संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा बाल संरक्षण अधिकारी अतुल वाघमारे यांनी केले आहे. पालवी बालगृह पंढरपूर किंवा जिल्हा बाल संरक्षण अधिकारी अतुल वाघमारे, संपर्क क्रमांक बहात्तर एकोणीस दहा पंचेचाळीस शून्य तीन अथवा बालकल्याण समिती जिल्हा परिवीक्षा अनुरक्षण संघटना संचलित निरीक्षणगृह व बालगृह नऊशे सदोतीस एक नॉर्थ सदर बाजार सोलापूर यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहनही जिल्हा बाल संरक्षण अधिकारी अतुल वाघमारे यांनी केले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.